नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की ओव्हम पिकअप म्हणजे स्त्रीबीज काढण्याच्या शस्त्रक्रियेनंतर किती दिवसांनी पेशंटला स्वतःचं काम चालू करता येतं, म्हणजे मेडिकली किती दिवसांनी केलेलं सुरक्षित आहे, याबद्दल आज थोडंसं बोलूया. आपल्याला माहिती आहे की टेस्ट ट्यूब बेबीमध्ये प्रामुख्याने दोन ऑपरेशन असतात. पहिल्या ऑपरेशनमध्ये इंजेक्शन देऊन जी अंडी आपण तयार करतो ती आपण पूर्ण भूल देऊन योनी मार्गातनं विशिष्ट इक्विपमेंटनी बाहेर काढतो आणि त्या बाहेर काढलेल्या स्त्री बीजांचं कृत्रिमरित्या टेस्ट ट्यूब बेबी चेंबरमध्ये इक्सी करून आपण बाळ बनवतो. आता ही जी शस्त्रक्रिया असते ही एकमेव शस्त्रक्रिया भुलीखाली करतात. ओव्हम पिकअप करताना सकाळी पेशंटला ऍडमिट करून आपण संध्याकाळी सुट्टी करतो, पण पेशंटला साधारण किती दिवस सुट्टीची गरज आहे, तर 2 दिवस साधारण पेशंटनी ओव्हम पिकअप झाल्यानंतर सुट्टी घेतलेली चांगली. त्याचं कारण असं आहे की भूल दिल्यामुळे पहिले 12 ते 18 तास पेशंटला भुलीच्या अनुषंगाने काही त्रास होणं अपेक्षित आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी ओव्हम पिकअप नंतर थोडं ओटीपोटामध्ये साधारण जडत्व येतं किंवा थोडंसं अधूनमधून दुखू शकतं आणि पेशंटला पूर्ण रिकवर होण्यासाठी साधारण पहिले 48 तास हे महत्वाचे असतात. काही पेशंटना तर अजिबात काही होत नाही आणि दुसऱ्या दिवशी त्या कामाला जाऊ शकतात ज्या वर्किंग आहेत त्या, पण शक्यतोवर एक 48 तास ऑपरेशन झाल्यानंतर जर पूर्ण विश्रांती घेतली तर पुढे जी आहे रिकव्हरी उत्तम राहते आणि लगेच आपल्याला पुढच्या सायकलला फ्रोझन एम्ब्रियो ट्रान्सफर करता येतं. धन्यवाद.